आपणा सर्वांचं सस्ने स्वागत आहे Dapolikinara या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे मोदक बनवणार आहोत. त्यासाठीचं बघा सारणाची तयारी आपण करणार आहोत. घेतलेला आहे खवलेला, आपण त्याच मापाने एक वाटी साखर घेतली आहे. साखर आपल्या आवडीनुसार घालायची, आपल्याला किती गोड हवं असेल. आणि इथे 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, पेलाभर दूध घेतलं आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत आणि वेलची पूड घेतली आहे. आणि आता आपण सारण बनवायला सुरुवात करूया. जे आपण घेतलेली ती या दुधामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. सर्वप्रथम आता आपण गॅस पेटूया. टोपामध्ये या भांड्यामध्ये घेऊया. हे बघा, त्यातली मी एवढी एवढी उरवती आहे, म्हणजे आपण पाऊण वाटी साखर घेतली आहे. एक वाटी ओला नारळ आहे खवलेला आणि पाऊण वाटी आपण साखर घेतली आहे. बघा, मीडियम गॅसवर मोदकांसाठीचं मिश्रण तयार करून घेऊया. आणि आता आपण यामध्ये मिल्क पावडर आणि दुधाचं हे मिश्रण आहे ते आपण या खोबऱ्याच्या मिश्रणात घालूया आणि हे मिश्रण छान असं परतून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली ना तर लाईक नक्की करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती मैत्रिणींनो तुम्हाला. आणि रेसिपीचा व्हिडिओ पूर्ण पहा, ही सुद्धा नम्र विनंती. हे तळणीचे मोदक आपण बनवणार आहोत. आता आपण यामध्ये हे ड्रायफ्रूट घालूया, छान असं मिक्स करून घेऊया. बघा, अगदी शाही मोदक बनवतोय आपण गणपती बाप्पासाठी. त्यामध्ये आपण वेलची पूड घालूया, मिक्स करून घेऊया वेलची पूड. गार झाल्यावर ते आणखीन घट्टच होणार आहे. आणखीन थोडंसं परतून घेतलं की आपलं मोदकांचं सारण तयार होणार आहे. हे बघा, गॅस बंद करूया. तर प्लेटमध्ये आपण सारण काढून घेतलेलं आहे मस्तपैकी. हे बघा, खूप छान असं खरपूस भाजलं गेलं, छान सारण तयार झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आपण इथे 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं घेतलं आहे. पीठ आणि दोन्ही पीठं आपण अशी छान मिक्स करून घेतलेली आहेत. 2 मोठे चमचे तेल कडकडीत गरम केले, ते आपण आता यामध्ये घालूया. बघा, मस्त हे असं चुरचूर आवाज आला पाहिजे, एवढं तरी ते तेल गरम पाहिजे. आणि गरम तेल आहे, हाताने अजिबात मिक्स करायचं नाही, ते आपल्याला हात भाजेल, चटका बसेल. हे बघा, असं चमच्याने हे पीठ असं छान मिक्स करून घ्यायचं. आता गार झालं असेल थोडं तर मग आता हे हाताने छान असं मिक्स करून घेऊया.
कडकडीत तेल असं पिठावर घातलं ना की मोदक छान खुसखुशीत बनतील. उकडीच्या शेंगांची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे बघा. त्यात पण नारळाचं सारण असतं अगदी मोदकाप्रमाणेच. हे बघा, छान असं पिठाला छान असं तेल मिक्स झालेलं आहे. आता आपण आवश्यकतेनुसार पाणी घेऊया आणि पीठ छान असं मळून घेऊया. हे बघा, छान असं पीठसुद्धा मळून झालेलं आहे आपलं. आता आपण मोदक बनवायला घेऊया. आणि हे बघा, थोडासा तेलाचा हात घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. मग असं छान गोळा करून घ्यायचा. कसा मोदक हवा आहे त्या आकारात आपल्याला लहान मोठा मोदक किंवा आकारात हा पिठाचा गोळा घ्यायचा आणि थोडंसं हे बघा पिठामध्ये घोळवून घेऊया. हे बघा, इथे असं छान अशी पुरी लाटून घ्यायची. सारण भरायचं, छान असं याच्यामध्ये सारण भरायचं. आणि हे एक्स्ट्रा पीठ काढून घ्यायचं आणि हा छान असा बघा मस्त छान असा मस्त मोदक तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक, हे बघा मैत्रिणी, काही मोदक मी बनवून घेतलेले आहेत, ते तळून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण या कढईमध्ये तेल घेऊया मोदक तळण्यासाठी. जी आमची लाईट गेली आहे पुन्हा. मस्त मोदक आपण यामध्ये सोडूया. असे एक एक मोदक आपण यामध्ये सोडूया आणि तळून घेऊया. बघा, छान खरपूस असे मोदक तळून होत आहेत. सर्व बाजूनी मोदक छान तळून घ्यायचे आहेत. बघा मस्त. बघा मैत्रिणींनो, खूप छान असा खरपूस तळून झालेला आहे मोदक. बघा मस्त. हे बघा मैत्रिणींनो, खूपच खुसखुशीत आणि स्वादिष्ट असे मोदक बनवून तयार आहेत. आम्ही नेहमी उकडीचे मोदक बनवतो आणि उकडीच्या शेंगा बनवतो. उकडीच्या शेंगांची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही पहा. अशा पद्धतीचे मोदक तुम्ही नक्की करून बघा, खूप छान झालेले आहेत. हे मोदक गणपती बाप्पाला नक्कीच आवडतील. Thank you. है ना.